नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्या सतरा नोव्हेंबर रोजी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं दुःखद निधन झालं होतं. ते आपल्यातून निघून गेले होते. उद्या स्मृती स्थळावरती लाखोच्या संख्येनं शिवसैनिक, महिला शिवसैनिक, बंधू भगिनी महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येनं येणार आहेत. आपण देखील सर्व शिवसैनिकांनी, माता भगिनींनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती स्थळाचं दर्शन घेण्यासाठी मोठी झुंबडच्या झुंबड उडणार येणार आहेत या महाराष्ट्रातून. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं मराठी माणसाला या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये कसं जगायचं, कसं वागायचं त्यांच्या माध्यमातून आपल्याला आज हे विचार मिळाले आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी, मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी मोलाचा वाटा योगदान दिलं आहे. आणि शिवसैनिक तसेच पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिक या महाराष्ट्राच्या भूमीसाठी आपलं योगदान देत आहेत. मराठी माणसाच्या हक्कासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी आणि त्यांचे वडील मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये प्रबोधनकर ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब आणि महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांचं योगदान हे आपण विसरता कामा नये. महाराष्ट्राचा आवाज, मराठी माणसाचे विचार बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांनी संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये पोचवले. मराठी माणसाचा कणकण बाणा हा काय असतो हे दाखवून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे लाखो करोडो शिवसैनिकांनी या महाराष्ट्रासाठी, या मुंबईसाठी आपला योगदान दिलं आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ह्या शिवसेना या संघटनेचा जन्म झाला. बाळासाहेब ठाकरे रस्त्यावरती मुंबईवरती आंदोलन करत होते. महाराष्ट्रभर मुंबईमध्ये रस्त्यावरती आंदोलन करत होते. त्या माध्यमातून त्यांना त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे साहेब यांनी सांगितलं, रस्त्यावरती आंदोलन करून काही मराठी माणसाला न्याय मिळणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला विधानसभेमध्ये आमदार पाहिजेत, आपल्याला नगरसेवक पाहिजेत, तर तिथे ते आवाज उठवतील आणि खऱ्या अर्थानं या मराठी माणसाला न्याय मिळेल. म्हणून या संघटनेला शिवसेना या संघटना नाव आलं आणि या संघटनेला खऱ्या अर्थानं निवडणुकीला सामोरं जावं लागलं. आणि बाळासाहेब ठाकरे यांचे शिलेदार वाघ शिवसैनिक यांनी पार्लमेंट असो, विधानसभा असो, नगरपालिका असो, प्रत्येक ठिकाणी मराठी माणसाचा आवाज बुलंद केला, मराठी माणसाचे विचार मांडले, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी त्यांनी आपली जीवाची बाजी लावली. मुंबईचं संयुक्त महाराष्ट्रासाठी शिवसैनिकांचा बलिदान, एकशे सहा हुतात्मा ह्या मुंबईसाठी बलिदान देऊन ही मुंबई आपल्याला गुजरातच्या हातातून परत ही मुंबईला मिळाली. आता तेच गुजराती पुन्हा ही मुंबई मिळवण्यासाठी, काबीज करण्यासाठी ते आपल्यावरती दिल्लीतून येत आहेत, गुजरातमधून येत आहेत. मराठी माणूस ही मुंबई ह्या महाराष्ट्रातून गुजरातच्या हातामध्ये देणार नाही, हा इतिहास आहे. मुंबईसाठी मराठी माणूस हा एकवटतो. मुंबई आहे तर मराठी माणूस आहे मुंबईमध्ये, हे आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांचा मोठा या देशासाठी, हिंदू धर्मासाठी योगदान आहे, सर्व समाजांसाठी देखील योगदान आहे. परंतु हिंदू गर्व से कहो हम हिंदू है, हे बाळासाहेब ठाकरे यांनी नारा दिला आहे. आज बाळासाहेब ठाकरे आपल्यात नसतील तरी पण त्यांचे विचार हे प्रत्येक शिवसैनिकाच्या रक्तारक्तामध्ये, नसानसामध्ये आहेत, वाढलेत, रुजलेत आणि तेच विचार हे प्रत्येक शिवसैनिक हे समोर मांडत आहे, घेऊन येत आहे.
उद्या त्यांच्या स्मृतीस्थलावरती शिवतीर्थ दादर शिवसेना भवन इथे आपण सर्वांनी लाखोच्या संख्येनं यायचं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थलाचं दर्शन घ्यायचं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मशाल मशाल घेऊन ही मशाल पेटवायची आहे आणि पुन्हा एकदा आपण सत्ता परिवर्तन करून या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला मराठी माणसाचं सरकार, मराठी माणसाचं महापौर मुंबईमध्ये आ हे आणायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी योगदान दिले पाहिजे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.